Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
का 4 ते 5च्या दरम्यान मला फोन आला की पोलीस लोकांचा फोन आला की तुझं पोरग आम्ही आणलेलं आहे आणि कशाचा पण गुन्हा दाखल, तर चोरीचा गुन्हा दाखल केला त्याच्यावर. तर कशामुळे मी हुडकून
पोलीस अचानक येतेत, बोलतेत की कुठे गेले तुमचे पोरं, कुठे हे केलं. मग ती असं म्हणले का नाही, मग घरात आता कष्ट करत दिवसभर काम करून घरी असल्यावर ती येतेत, गपचूप गप येते.
भावाला उचलून घेऊन गेले आणि सर त्याला मारहाण केली आणि सर मारहाण करताना मला फोन आला पोलिसांचा.
नमस्कार, मी प्रदीप फडतरे, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुका, या तालुक्यातील तांबोळे हे गाव आहे. या गावामध्ये आदिवासी पारधी समाजाचं एक कुटुंब या ठिकाणी वास्तव करते. त्या कुटुंबामधील दिवाळीच्या सणासुदीमध्ये एक अप्रित अशी घटना घडली आणि त्या घटने अशी घटना होती की एका आईचं मुलासोबत असणारं नातं, त्या नात्यावरती कसं विघ्न आलं ते आपण या संबंधित प्रकरणातून बघणार आहोत की एका मतिमंद मुलाला संबंधित मोहोळचे पोलीस स्टेशन यांनी बेकायदेशीरपणे मारहाण करून त्याच्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल केलेले आहेत. अशा पीडित कुटुंबाच्या आईसोबत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मावशी.
नमस्कार सर.
तुमचं नाव?
का पिंकी चंद्रकांत पवार.
काय प्रकरण काय घडलेलं होतं नेमकं ते?
म्हणजे चोरीचा सुजित चंद्रकांत पवारवर आरोप घेतलाय सर. तर आरोप घेतला तर त्या आरोप घेतल्यानंतर मी त्या चोरीच्या माणसापाशी गेली. गेली तर ती म्हणायला लागली ती नेमकी तुझ्याच पोरानं चोरी केली. केली नंतर मी काय म्हणलं त्याला, आपण आता ही घेऊन जातेली म्हणून शारी मी त्याला घेऊन गेली. कुठं गेली तर आमचं म्हणजे आई वडिलाकडं आपण आजोबाकडे जाऊ, आजोबाकडे जाऊ म्हणल्यानंतर त्याला घेऊन गेली. ती मग 10च्या गाडीनं 10:30च्या गाडीनं गेल्यानंतर आई मी जाऊन येतो महागारी, माझी कपडे लते घेऊन येतो महागारी म्हणून नंतर मी काय केलं की लाडक्या बहिणीची केवायसी करायला गेली. गेले नंतर मला तिथं फोन येत होता सुजित चंद्रकांत पवारचा, आहे मी या लागलो म्हणून. आहे या लागलो म्हणलं तर बाळा म्हणलं थांब जरा, मी सरांपाशी मोबाईल दिला तुला, नंतर मी फोन लावती. लावती म्हणल्यानंतर आहे पुन्हा मी फोन लावला तर मला कुठं हाय म्हणजे तांबूळची कंपनी पैसे हाय म्हणून मी या लागलो आहे. तर तांबूळची कंपनी हाय कंपनी पैसे हाय न म्हणल्यानंतर पुन्हा एक 10 अर्ध्या तासाने मी फोन लावला तर त्याचा मोबाईल स्विच ऑफ. दर पोलीस लोक बी घेऊन गेलेली कळ नाही ती सर मला, दर ग ती चोरी झालेली माणसं बी घेऊन गेलेली कळ नाही ती सर. माझ्या मुलाचा एक रात्र 2 दिवस बेपत्ता होता.
पोराला ना सोडल्यानंतर माझ्यापाशी पैसे मागा लागले ती लाख लाख रुपये दी, 2 लाख रुपये दी. मी म्हणलं सर माझ्यापाशी ते 1 रुपया सुद्धा मिळणार नाही, 1 रुपया नाही मिळणार. नंतर ती काय म्हणा लागले ती तुझ्या पोराला आम्ही सोडवू शकत नाही, तुझ्या पोरावर केस टाकणार, चोरीचा आरोप टाकणार असं मला म्हणा लागले ती पोलीस लोक. 24 तारखेला गेली वकिलाकड. वकिला म्हणलं तुम्ही त्यांना पैसे फिशे देऊ नका, मी तुमची केस लढवतो असं म्हणलं वकील साहेब. वकील साहेब बोलल्यानंतर मी जरा थोड्या वेळ थांबली. मला वकिला म्हणलं की तू बाहेर बस, माझी मी केस लढतो.
मग 24 तारखेला वकील साहेब तुम्हाला म्हणले का तुम्ही पैसे देऊ नका, तुमच्या मुलाला मी न्याय मिळवून देतो?
आणि माग वकील साहेब तसं म्हणल्यानंतर माझं तू बाहेर रडू फिडू नको, काय करू नको, मी तुझा पोराची केस मी लढून शारी न्याय मिळवून शारी देतो.
तारखेला किती वाजता तुमच्या मुलाला पोलीस स्टेशन सोडलं?
त्या 24 तारखेला मुलाला माझ्या सुजित चंद्रकांत पवारला की 10 वाजता सोडलं.
म्हणजे रात्री संध्याकाळी 10:30 वाजता तुमच्या मुलाला सोडलं.
रातच्या 10 वाजता सोडलं. माझ्या त्यांच्यावर दबाव आणल्यामुळं, पोलीस लोकांवर दबाव आणल्यामुळं की माझ्या मुलाला सोडून दिलं. 24 तारखेला सोडल्यानंतर रातच्या 10 वाजता त्याला घरी घेऊन आली. सकाळ उठून ती रडा लागला, आहे लंगून चाललं चालायला लागलं ती. चल म्हणलं बाबा तुला सरकारी माझ्यात पैसा पाणी जवळ आहे, तुला सरकारी दवाखान्यात घेऊन जाती. जाती म्हणल्यावर सरकारी दवाखान्यातनं त्याला दवाखाना केला तर ते त्याचं समजा हान मार केल्याला समजा दाखवलं तर केस पेपर काढून शारी काढल्यानंतर हान मार केलेला दाखवलं तर त्याला 2 गोळ्या आणि एक टूप लिहून शारी दिली.
बरोबर, त्या पीडित जो मुलगा आहे पवार, त्यांच्या या ठिकाणी आपल्यासोबत वहिनी आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहोत. तर वहिनी, आम्हाला सांगा की कशा पद्धतीनं आतापर्यंत तुमच्यावर अन्याय झालेला आहे?
सर असं आहे की इथं जे लोक आहेत ना आमच्या शेजारी पाजारी, ते आम्ही काम ती कष्ट सगळ्याला माहित आहे, आम्ही काम करून खातो असं तसं. मग ती दुसऱ्या माणसाला असं वाटतंय की आम्ही चोरी करतो, असं करतो तसं. मग ते पोलीस अचानक येतेत, बोलतेत की कुठे गेले तुमचे पोरं, कुठे हे केलं. मग ती असं म्हणले का नाही, मग घरात आता कष्ट करत दिवसभर काम करून घरी असल्यावर ती येते गपचूप गप येते, ते चल रे तू आलाय, तू इथं चोरी करून येतोय, झोपतोय असं म्हणल्यावर का नाही अचानक उचलते, नेते त्यांना, नेऊन मग परत न मारहाण करणे, मारहाण केल्यावर की.
मारहाण करतेत. मग ती 2-2 दिवस 3-3 दिवस उचलून नेतेत, पण कुठं नेले काय नेले ह्याचा तपास लागू देत नाही ती. मग ह्याला लाव फोन, त्याला फोन लाव, पण ती साहेबाचे फोन येतात, अरे तू तर चोरी करतो, ती कॅमेरा दिसलाय असं करतो आणि ते त्यानं चोरी केली आहे असं ही केली.
आता किती वर्ष झालं तुम्ही या गावामध्ये वास्तव्यास आहे?
7-8 वर्ष झालं नाही ह्या गावात आहो आम्ही.
आता बर, तुम्ही रोज कामाला जाताय लोकांच्या शेतामध्ये, तरी बी पोलीस तुमच्यावरती म्हणतात की तुम्ही चोऱ्या केल्यात, काय केल्यात.
हो.
मग ह्याला आता कशा पद्धतीनं तुम्ही म्हणजे समाजापुढे मांडणार आहे?
आता जे आता साहेब म्हणते तुम्ही चोरी करता, तुम्ही असं करता तसं करता आणि तुम्ही नाही कसं म्हणता म्हणून ही पुढे लावतेत, आम्हाला मजबूर करायला लावतेत. मग ती म्हणते एवढं तुझ्या नवऱ्याने केले, तुझ्या दिराने केले, मग ही त्यांना खरं सांगायला सांग, पैसे द्यायला सांग, ह्यांनी कुठं केली चोरी दाखव असं तसं. मग ती चोरी नाही दाखवली, त्यांनी नाही दाखवली तिथं बी मारतेत, दाखवलं तिथं बी मारते, ह्याच्यापाशी दिलं त्याच्यापाशी दिलं सांग असं म्हणायला होते. नाही दिले की मग केसी टाकते त्यांच्यावर.
आता ज्या पद्धतीनं सुजितची मारहाण झाली, सुजितला ज्या पद्धतीनं पोलिसांनी बेछूट मारहाण केली, त्याच्यामध्ये सुजितला किती प्रकारे म्हणजे शरीरावरती त्याला मार दिला पोलिसांनी?
लय जागी केलंय ना सर, त्यांना पाठीवर मारले, अंगा हातावर, ताळ्यावर, पायावर, न जागी दाखवण्या जागी नाही तिथंच मारले त्यांना.
मग ह्याच्या अगोदर बी
मग ती करंट सहित लावून मारते साहेब.
ह्याच्या अगोदर करंट सुद्धा दिलेला आहे.
हो साहेब, ती त्याची ती दिरासंग बी केले, आमच्या मालकाला सहित नेले, मालकाला बी एक वेळेस 2-2 वेळाच नेले त्यांना. मग
सुजित मतिमंद असताना सुद्धा जाणून बुजून पोलिसांनी तुम्हाला त्रास दिला असं म्हणत आहे का?
हा हो साहेब, ती जाणून बुणूनच म्हणजे आता त्यांना कोण नाही सापडलं तरी याच्यापाशी जा, त्याच्यापाशी जा, त्याला उचल, त्याला ह्याला ह्याची नावं घे, त्याची नाव घे. माझा सासरा आहे, ती शिकलेले आहे, त्यांनी जरा काय भेटायला ती आले की ह्याचं नाव घे, त्याचं नाव घे, मग हे नाही घेतले की तिथं मारहाण करते. मी आता 2-2.5 लाख रुपये सर भरून माझ्या नवऱ्याला सोडवले मी. ते मारहाण सारखी करायला लागल्यावर ती 2-2.5 महिन्यात आमच्या मालकाला बी नेलतं. मग नेल्यावर ती बी गपचूप, आता मी बी कामाला गेलती 7ला बायांसंग गेल्यावर मागटनं शेजारी पाजारी विचारले ही चोरी करतेत का, ही नेतेत का, ही शेळ्या उचलतेत का, चोरी करतेत का. मग शेजारी पाजारी म्हणले नाही म्हणून, नाही म्हणल्यावर तरी तरी बी गावातले माणसं असं करते की ही करतेत म्हणून हिथं आहे ती इथं राहायला न्या म्हणते ती उचलून.
म्हणजे तुम्ही माणूस म्हणून जगण्याचा जरी प्रयत्न करत असेल तरी समाज तुम्हाला माणूस म्हणून जगू देत नाही, विनाकारण तुमच्यावरती काय जरी झालं तरी.
करत असेल तरी जगू देत नाहीत साहेब. विनाकारणच ती चालूच आहे त्यांचं. म्हणजे ती म्हणते तुम्ही चोरी करता, तुम्ही कॅमेऱ्यात दिसला, तुम्ही इथं आहात, त्यांनी तुमची गाडी नेली, असं तसं सारखे आमच्यावर दबाव टाकते.
माझे नाव रवींद्र पवार. माझा भाऊ सर मतिमंद आहे, 80% मतिमंद आहे ते. त्याला काही सुद्धा बोललेलं कळत नाही सर. त्यानं इथं चोरी झाल्यावर माणसाने त्याच्यावर नाव घेतले आणि त्याला पोलिसाच्या ताब्यात दिले. आणि सर त्यांनी काय केलं आणि भावाला उचलून घेऊन गेले आणि सर त्याला मारहाण केली. आणि सर मारहाण करताना मला फोन आला पोलिसांचा की तुझं नाव घेतलेलं आहे, तू कुठे आहे? तर सर मी त्यांना म्हणलं मी पुण्याला कामे करून खातो. तर नाही तू ये, तुझं नाव. परत मी सर त्यांचं आणि माझं थोडं शिव्यागाळ झाल्यावर परत त्यांनी काय म्हणले, तू कुठे पण सापडू दे, तुला या केसेत गुन्हा दाखल मी करणार. सर सदून असं आमच्यात सदून आमच्याकर असंच सर होतंय. 8-15 दिवसाखाली सर माझ्यासोबत पण तसे झाले आणि 2-3 दिवसाखाली सर माझ्यासोबत माझ्या भावासोबत पण तसं झालं सर. असं सारखं सारखं सर आमच्यासोबत घटना घडायला लागली ती. तर सर ह्याचा काहीतरी उल्लेख तुम्ही करायला पाहिजे आमचा.
आता तुम्ही या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करताय, तरी बी तुमच्यावर अशा जाणून बुजून सारखे केसेस होते तर तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये जात नाहीत का, किंवा तुमच्यावर प्रशासन लक्ष देत नाही का?
असं होय सर, जाण्याचं कसं आहे सर माहिती आहे का, आम्ही गेलो तरी आमच्यावर अटक करण्याचे जादा ती प्रयत्न करते ते आम्हाला तिथं गेल्यावर पोलीस स्टेशनला, त्याच्यामुळे आम्हाला तेवढं जाणं होत नाही.
केली तरी बी केस करत नाहीत आमच्यावर.
आता तुम्ही प्रशासनाकडून काय अपेक्षा कराल? कसा म्हणजे तुम्हाला आता न्याय मिळेल का प्रशासनाकडून?
आता सर कसं आहे माहिती आहे का सर, आम्हाला आता तर न्याय नाही भेटला तर आम्ही पोलीस प्रशासनापाशी जाऊन आत्महत्या करण्याचे प्रयत्न करणार आहोत आम्ही. तरी सुद्धा आम्हाला न्याय भेटावा म्हणून असा आमचं प्रयत्न आहे आणि म्हणणं आहे आमचं.
तर आपण संपूर्ण कुटुंबाच्या ज्या प्रतिक्रिया बघितल्या आणि संबंधित संपूर्ण जो घटनाक्रम बघितला तर त्याच्यामध्ये असं जाणून येते की 23 ऑक्टोबर 2025 रोजी सुजित पवार या संशयित आरोपीला संबंधित पोलीस स्टेशननं ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन त्याला सांगितलं की तुझ्यावरती अशा अशा प्रकारच्या गुन्हा दाखल केलेला आहे आणि तुला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल. त्या संबंधित पीडिताची आईला पोलिसांनी कळवल्यानंतर त्याची आई पोलीस स्टेशनमध्ये हजर राहिली, तरी त्याच्या आईला त्या मुलाला पाहू दिलं नाही. पाहू न दिल्यानंतर त्यांच्या आईचा असा आरोप होतो की माझ्या मुलाला किंवा माझ्याकडून पोलीस प्रशासनाने पैशाची मागणी केली. पैशाची मागणी केल्यानंतर 24 तारखेला त्या पीडितेची आई घरी आली. घरी आल्यानंतर संबंधित जो झालेला घटनाक्रम आहे त्या मोहोळ न्यायालयामध्ये असणारे जे दादाराव पवार जे ऍडव्होकेट आहेत त्यांच्यासोबत संपूर्ण हकीकत सांगितल्यानंतर वकिलांनी त्यांना सल्ला दिला की तुमच्या मुलाला न्याय मिळवून देण्याचं काम हे माझं आहे, तुम्ही कोणत्याही भूलथापांना बळी न पडता तुमच्यावरती तुमच्या मुलाला न्याय देण्याचं काम मी करील. संबंधित वकिलांनी पोलीस प्रशासनावरती ऑर्डर काढून दबाव टाकल्यानंतर त्यांच्या मुलाला संध्याकाळी 10:30 वाजता रात्री घरी सोडलं. घरी आल्यानंतर त्या मुलाला पोलीस प्रशासनाने बेछूट मारहाण केली होती. बेछूट मारहाणीचा तो त्याच्या अंगावरच्या जो शारीरिक खुणा होत्या किंवा जो वलय होता ते बघून त्या मुलाच्या आईचं अश्रू अनावरती झालं आणि त्याच्या आईनी एक रात्र कशी तर काढून 25 तारखेला सकाळी मोहोळ शासकीय रुग्णालय या ठिकाणी दाखल केलं. दाखल केल्यानंतर वकील साहेबांनी संबंधित वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून त्या जो आरोपी होता सुजित पवार याच्या MLC सर्व वैद्यकीय तपासण्या करून त्याचा अहवाल कोर्टासमोर सादर केला. कोर्टाने त्यांचं संपूर्ण म्हणणं ऐकून घेऊन संबंधित मोहोळ पोलीस स्टेशनचे जे कोण कर्मचारी असतील किंवा मोहोळ पोलीस स्टेशनचे जे अधिकारी असतील संशयित आरोपी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या अहवालातून असं सांगितलं कोर्टानं की तुम्हाला 30 तारीख आम्ही देणार आहोत. 30 तारखेपर्यंत जो मोहोळ रुग्णालयाचं जे MLC आहेत ते MLCचे रिपोर्ट तपासून कोर्ट बघणार आहेत आणि पुढची केस आपल्याला 30 तारखेच्या नंतर आपल्याला तारीख कळेल. खरं तर म्हणायला गेलं तर की आदिवासी पारधी समाजाला समाजामध्ये माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे की नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. माणूस म्हणून जरी जगण्याचा ते प्रयत्न करत असतील तरी इतर समाज किंवा समाजकंटक त्यांना अजूनही तुच्छ आणि वेगळ्या पद्धतीची वागणूक देण्याचा प्रयत्न करतात. आज आपण या कुटुंबाच्या प्रतिक्रिया ऐकून घेतल्यात. खरंच अतिशय दुःखद आणि नाहक हा घटना आहे. संबंधित सुजितला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत बघावं लागेल की ॲडव्होकेट दादाराव पवार आपला युक्तिवाद कसा करतात आणि संबंधित ही मोहोळ तालुक्यातीलच किंवा सोलापूर जिल्ह्यातील घटना नसून संबंधित भारत देशामध्ये अशा ज्या घटना घडतात, आपण गेल्या काही दिवसापूर्वी बघितलं ज्या पद्धतीने जय भीम हा नावाचा पिक्चर आला होता, दीनदलित पददलित काय पारधी असतील, आदिवासी समाजातील जे काय लोक आहेत त्यांच्यावरती कशा पद्धतीने आरोप केले जातात, एखादा आरोपी गुन्हा दाखल करून पळून जातात आणि त्याच्या नावाखाली दुसऱ्या आरोपीला आरोपी सादर करून त्याच्यावरती नाहक गुन्हे दाखल करतात. त्याच पद्धतीचं हे प्रकरण आहे का हा आम्हाला पडलेला एक प्रश्न आहे. 100% आमच्या सर्व प्रेक्षकांना किंवा सर्व समाजाला जागृती करण्यासाठी Today News महाराष्ट्र हे चॅनल आपल्याला सर्वतोपरी पाऊल उचलत आहे. संबंधित ह्या केसचा जो काय पुढचा युक्तिवाद असेल ते तुम्हाला येणाऱ्या काही काळामध्येच तुम्हाला पाहायला मिळेल. ओके, पुढचा युक्तिवाद पाहण्यासाठी तुम्ही 100% Today News महाराष्ट्र चॅनल पहा आणि त्याचबरोबर अशा काय ज्या समाजातील घटना असतील किंवा ज्या काय घडलेल्या पाठीमागच्या प्रकरण असतील त्या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत कायम सदैव आहोत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.